नमस्कार, गणगणगणात बोते Swadgatha या माझ्या चॅनेलवर तुम्हा सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत आहे. मी आज जी रेसिपी बनवणार आहे त्याचं साहित्य घेऊन घ्या आणि कृती बघून घ्या. आणि माझ्या जर रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनेलला लवकर लवकर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आणि तुम्ही पण घरी ट्राय करा आणि कमेंट करायला विसरू नका. चला तर मग
आज बनवूया शेंगदाण्याची koshimbir. सगळ्यात पौष्टिक असे हे शेंगदाणे काजूच्या अगदी बरोबर ताकदवर आहेत आणि दुधाच्या पेक्षाही जास्त ताकदवर आहेत आणि अंड्यापेक्षा जास्त प्रोटीन देणारे हे शेंगदाणे. दुधात तरी निदान मिक्सिंग असते, पण शेंगदाणे आपल्याला प्युअर भेटतील, त्यात तर मिक्सिंग नसणार आहे. त्यामुळे ही koshimbir तुम्ही लगोलग पंधरा दिवस जर लगातार करून खाल्ली तर तुम्हाला डबल ऊर्जा देणारी आहे. चला तर मग त्यासाठी कसं करायचं आहे ते पाहूया. शेंगदाणे प्रथम मी इथे बारा ते पंधरा मिनिटं उकडून घेते. त्याच्यामध्ये मीठही टाकलेलं आहे मी. छान असे मौसूद उकडून घेतले की ते गाळून घ्यायचे आहेत, पाणी सगळं काढून टाकायचं आहे. आता त्याच्यामध्ये ते उकडलेल्या शेंगदाण्यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा घ्यायचा आहे, अर्धी वाटी कोथिंबीर बारीक चिरून घ्यायची आहे, एक टोमॅटो बारीक चिरून घ्यायचा आहे, एक काकडी सालं काढून बारीक चिरून घेतली आहे. स्वादानुसार मीठ टाकायचं आहे, थोडीशी साखर पण टाका, पाव चमचा जिरा पावडर, अर्धा चमचा धना पावडर, एक चमचा लाल मिरची पावडर आणि अर्धा चमचा चाट मसाला आणि अर्ध लिंबू पिळून घ्यायचा आहे. आता हे सगळं खालीवर करून मिक्स करून घ्यायचं आहे. हे पहा, हे सगळं मिक्स झालं आहे. आता आपण त्याला वरून फोडणी करूया. अर्धा चमचा तेल टाकलंय, त्याच्यामध्ये मी जिरे आणि मोहरी टाकून फोडणी करते आणि थोडीशी एखादी हिरवी मिरची बारीक चिरून घाला. कढीपत्त्याची चार पाच पानं टाकली आहेत. आता ही फोडणी वरण टाकून देऊ आपण. थोडीशी हळद आणि हिंग पण टाकून घेऊया. आता ही मस्त अशी खमंग फोडणी त्या कोशिंबिरीवर टाकून घेऊया आणि हे सगळं मिक्स करून त्याचा आनंद घेऊया. चला तर मग अशाच नवनवीन स्वादिष्ट रुचकर रेसिपींसाठी पुन्हा पुन्हा भेट द्या माझ्या Swadgatha चॅनेलला. चला तर मग भेटू आपण पुढील नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. माझा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. बाय.